चंदगड येथील रोजगार मेळाव्याला लाभला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंच्याहत्तरहून अधिक कंपन्यांमध्ये झाली दोन हजार आठशे पैकी एक हजार चारशे नऊ जणांची नियुक्ती. दर्जेदार कंपन्या गावपातळीपर्यंत आणणं हेच शिवाजीराव पाटलांचं कौशल्य. माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांचे या निमित्ताने गौरवोद्गार. चंदगड येथील भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याला दोन हजार आठशे बेरोजगार मुलं आली होते. त्यापैकी एक हजार चारशे नऊ जणांची विविध कंपन्यांमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. या पुढील काळातही अशा प्रकारचे रोजगार मेळावे घेणार असल्याचं यावेळी शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. प्रस्थापित राजकीय नेत्यांनी स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या नाहीत. ग्रामीण भागातील तरुण उच्च शिक्षित आहेत, विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या पदव्या आहेत. मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करावी हे त्यांचं स्वप्न आहे. त्यामुळे ते साकारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं मत शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. चंदगडच्या र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या कैलासवासी एस एन पाटील सभागृहात झालेल्या या मेळाव्यासाठी चंदगड, आजरा, गडहिंग्लज या विभागातून शेकडो तरुण उपस्थित होते. तरुणांसाठी चहा, नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी बोलताना माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील म्हणाले, दर्जेदार कंपन्यांना गाव पातळीपर्यंत आणून खेड्यातील तरुणांना रोजगाराची संधी निर्माण करून देण्याचं काम शिवाजीराव पाटील यांनी केलंय. हे काम निश्चितच कौतुकास्पद असून यामध्ये पाटील यांचं कौशल्य महत्त्वाचं आहे. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, दीपक पाटील, ज्योती पाटील, बबन देसाई, लक्ष्मण गावडे, सुधीर कुंभार, सचिन बल्लाळ, अनिल शिवनगेकर आदी उपस्थित होते.